बिल गेट्स एकदा म्हणाले होते की जर तुमचा व्यवसाय हा इंटरनेटवर नसेल तर काही काळाने तुम्हीच त्या व्यवसायात नसाल. यातून त्यांना आजच्या इंटरनेट युगाचं महत्त्व आणि इंटरनेटचा आपल्या व्यवसायासाठी असणारा फायदा समजून सांगायचा होता. जर तुमचा व्यवसाय असेल आणि तुम्ही अजूनही तुमच्या व्यवसायाची website बनवली नसेल किंवा तुमचा इंटरनेटवर कुठेही प्रेझेन्स नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. यातून काही गोष्टी समजून घ्या. तुमच्या व्यवसायाला वेबसाईटची गरज का आहे हे तुम्हाला समजेल. नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. पहिल्यांदा आपण समजून घेऊया की website म्हणजे नक्की काय. आता जेव्हा आपण एखादा व्यवसाय सुरू करतो तेव्हा आपण काय करतो तर एक ऑफिस सुरू करतो आणि त्या ऑफिसला आसपासचेच लोक भेट देत असतात किंवा आपल्या परिचयाचे किंवा आपल्या ऑफिसपासून काही ठराविक अंतरावरचे लोक आपल्या ऑफिसला भेट देत असतात. पण जेव्हा आपण website बनवतो तर ती website म्हणजे आपलं एक ऑफिसच असतं, फक्त ते इंटरनेटवरचं असतं आणि त्या इंटरनेटवरच्या ऑफिसला भेट देण्यासाठी कोणत्याही अंतराची मर्यादा नाही. जगभरातले, जगाच्या कानाकोपऱ्यातले लोक तुमच्या व्यवसायाला, तुमच्या व्यवसायाच्या वेबसाईटला घर बसल्या मोबाईलवरून भेट देऊ शकतात. आता website बनवण्याचा तुमच्या व्यवसायाला नक्की काय फायदा होतो तर पहिला फायदा होतो तो म्हणजे विश्वासार्हता. व्यवसाय उभा करायचा किंवा व्यवसाय वाढवायचा म्हणजे ग्राहकांच्या मनात आपल्याबद्दल, आपल्या व्यवसायाबद्दल एक विश्वास तयार करावा लागतो. आता जेव्हा तुम्ही एखाद्या नवीन ग्राहकाला तुमच्या व्यवसायाबद्दल सांगता किंवा एखाद्या नवीन ग्राहकाला यांना त्या मार्गाने तुमच्या व्यवसायाबद्दल समजतं तेव्हा तो पहिल्यांदा गुगलवर सर्च करतो. त्या सर्चमध्ये तुमची website कुठेतरी दिसली तर त्यांना एक थोडासा विश्वास वाटतो की बाबा आपण जे ऐकले किंवा आपल्याला ज्या व्यवसायाबद्दल कळाले त्यांची एक website आहे, हे लोक प्रोफेशनली काम करतात, यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो. हा जो विश्वास तयार करण्यासाठी जे लागतं ते वेबसाईटमुळं खूप सोपं होतं आणि ग्राहकांच्या मनात तुमच्याबद्दल एक विश्वास किंवा तुम्ही खरंच व्यवसाय करता, तुम्ही काही फसवाफसवीचे उद्योग नाही करत, हा एक जो मेसेज सेट करणं असतं ते ग्राहकांच्या मनात सहजरित्या तुम्हाला तयार करता येतं. दुसरा फायदा तुम्हाला वेबसाईटमुळं होतो तो म्हणजे तुमचं काम, तुमच्या सेवा, तुम्ही आधी केलेल्या कामाचे काही फोटो किंवा व्हिडिओ, तुमच्या ग्राहकांचे फीडबॅक हे तुम्हाला वेबसाईटवर दाखवता येतं, ग्राहकांसमोर सहजपणे मांडता येतं. तिसरा फायदा तुम्हाला होतो तो म्हणजे प्रभावी आणि कमी खर्चातलं Marketing. आता मार्केटिंगशिवाय तर कोणताही व्यवसाय उभा राहत नाही आणि आजच्या काळात डिजिटल Marketing हा खूप चांगला पर्याय आहे. आणि डिजिटल Marketing करायचं म्हणजे website त्यातला प्रमुख पॉईंट आहे, ज्याचा वापर करून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे Marketing करू शकता. website हे एक स्वतः एक Marketing चॅनल आहे, ज्याच्या थ्रू तुम्ही तुमच्या व्यवसायाबद्दल खूप सारी माहिती ग्राहकांपर्यंत कमी वेळात कमी खर्चात पोहोचवू शकता. एक उदाहरण घ्या की तुम्ही तुमच्या व्यवसायाचे काही ब्रोशर तयार केले, ते ब्रोशर तयार करायला येणारा खर्च आणि ते ग्राहकांपर्यंत वाटणं, त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, ह्याच्यासाठी लागणारा वेळ किंवा त्याच्यामध्ये येणाऱ्या मर्यादा, ह्या सगळ्यांवर उत्तम उपाय म्हणजे website आहे. याला तुम्हाला खर्च एकदाच करायचा आहे, अनलिमिटेड लोकांपर्यंत तुम्ही website पोहोचवू शकताय आणि अगदी एका सेकंदामध्ये. तर कमी वेळात, कमी खर्चात आणि उत्तम प्रकारे अगदी प्रभावीपणे तुम्ही वेबसाईटचा एक Marketing चॅनल म्हणून उपयोग करू शकता. चौथा फायदा तुमच्या व्यवसायाला वेबसाईटमुळे होतो तो म्हणजे ग्राहकांसोबत तुम्ही कायम संपर्कात राहू शकता. आता एखादं काम तुम्ही नवीन केलं किंवा एखादा नवीन प्रोडक्ट आणला, एखादी नवीन सर्व्हिस आणली, तर त्याची माहिती तुमच्या वेबसाईटवर अपलोड केली की जे लोक तुमच्या वेबसाईटला व्हिजिट करतात त्यांना इझिली कळून जाते की ह्यांच्याकडे हे नवीन आले. तसं तुम्ही जे ब्रोशर प्रिंट केलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही इझिली नवीन प्रोडक्ट ॲड करू शकता का, किंवा नवीन सर्व्हिस त्याच्यामध्ये अगदी एखाद्या नवीन ग्राहकाचा फीडबॅक तुम्हाला मिळाला तो तुम्ही तिथं सहजरित्या करू शकता का? नाही, पण हे तुम्ही वेबसाईटवर खूप सहजरित्या करू शकता. म्हणजे ग्राहकाला तुमच्या बिझनेसबद्दल अप टू डेट माहिती देत राहण्याचं काम खूप सोप्या प्रकारे वेबसाईटमुळे होतं. तर हे काही मोजके फायदे आहेत ज्याच्यामुळं तुम्हाला तुमच्या वेबसाईटला फायदा होतो. त्यासाठी तुम्ही इंटरनेटचा वापर केला पाहिजे आणि website बनवली पाहिजे. आता एक उदाहरण सांगतो. आमचे एक क्लायंट आहेत, त्यांची ते पेंटिंगचे कॉन्ट्रॅक्ट्स घेतात पुण्यामध्ये. तर त्यांची एक website बनवली होती आम्ही छोटीशी, आणि त्यांना एक एन्क्वायरी आली, जे लोक IT फील्डमध्ये काम करतात किंवा हिंजवडीच्या भागात ते एका कंपनीमध्ये काम करतात त्यांची, की आमचं घराचं काम करायचं किंवा घर रंगवायचं आहे, तुम्ही आधी काही कामं केली असतील तर आम्हाला पाठवा त्याचे फोटो. तर मी आमच्या क्लायंटला सांगून ठेवलं होतं की असं कोणी तुम्हाला विचारलं तर व्हॉट्सअपला फोटो पाठवत बसायचे नाहीत, आपण केलेल्या वेबसाईटची लिंक त्यांना पाठवायची. मी सांगितल्यानुसार आमच्या क्लायंटनी त्या लोकांना, म्हणजे ज्यांनी एन्क्वायरी केली होती त्यांना वेबसाईटची लिंक फक्त पाठवली.
त्या लोकांनी website पाहिली आणि थोड्या वेळाने त्यांचा फोन आला की तुम्ही एवढ्या प्रोफेशनल लेवलला पेंटिंगची कामं करत असाल, हाऊस पेंटिंगची कामं करत असाल असा आम्ही विचारसुद्धा केला नव्हता. तुम्ही खूप चांगल्या प्रकारे प्रोफेशनल लेवलला काम करता आणि आमचं काम तुम्हीच करायचं आहे, उद्या भेटायला या. तर वेबसाईटमुळं एवढं चांगल्या प्रकारे इम्प्रेशन क्रिएट होतं. असे अनेक वेगवेगळी उदाहरणं आहेत जे मी तुम्हाला सांगू शकतो, पण व्हिडिओच्या वेळेच्या मर्यादामुळं मी फक्त एक सांगितलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या व्यवसायाची website बनवली नसेल तर आजच आम्हाला संपर्क करा. तुमच्या व्यवसायाची एक उत्तम website तुम्हाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आम्ही नक्की करून देऊ. ही फायद्याची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन फायद्याच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.